माधव भंडारीजी सुद्धा आमचे नेते आहेत, त्यांना योग्य पद्धतीने संधी मिळेल असं मला वाटतं.
मात्र माधव भंडारी यांच्या पदरी पुन्हा एकदा निराशा पडली आहे. भाजपनं विधान परिषद उमेदवारी यंदाही दिलेली नाही. त्यांना डावलल्याची ही 13वी वेळ असल्याचं बोललं जातंय. विधान परिषदेच्या पोटनिवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षानं रविवारी उमेदवारांची यादी जाहीर केली. भाजपनं संदीप जोशी, संजय केणेकर आणि दादाराव केचे यांना उमेदवारी दिली. पुन्हा एकदा पक्षानं ज्येष्ठ नेते आणि प्रवक्ते माधव भंडारी यांना दुर्लक्षित केल्याचं दिसतंय. सोशल मीडियावरही यावरून भाजपला डिवचलं जातंय. खरं तर यंदा माधव भंडारी यांना उमेदवारी मिळेल अशी अपेक्षा होती. केंद्रात पाठवलेल्या 3 नावांच्या यादीत भंडारी यांच्या नावाचाही समावेश असल्याचं बोललं जात होतं. इतकंच काय तर त्यांच्या अभिनंदनाचे पोस्टही व्हायरल होत होते. मात्र असं काय घडलं की माधव भंडारी यांचं नाव अगदी शेवटच्या क्षणी वगळण्यात आलं? याची आता राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. फेब्रुवारी 2024 मध्ये झालेल्या विधान परिषद निवडणुकीत जेव्हा माधव भंडारी यांना वगळण्यात आलं होतं, तेव्हा त्यांचे पुत्र चिन्मय भंडारी यांनी सोशल मीडियावर जाहीर नाराजी व्यक्त केली होती. माझे वडील जनसंघात सामील झाले होते, त्याचा पुढे भाजप झाला. या 50 वर्षात त्यांनी महाराष्ट्राच्या विविध भागात संघटना उभारण्यास मदत केली, असं ते म्हणाले होते. आपल्या वडिलांचं नाव विधानसभा किंवा वरिष्ठ सभागृहासाठी 12 वेळा स्पर्धेत पाहिल्याचं म्हटलं होतं. माझ्या वडिलांची कारकीर्द शेवटच्या टप्प्यात असताना त्यांना योग्य बक्षीस मिळेल अशी आशा यावेळी चिन्मय भंडारींनी व्यक्त केली होती. त्यामुळे यावेळी माधव भंडारींना सामावून घेतलं जाईल अशी चर्चा होती. टाइम्स ऑफ इंडियानं या संदर्भात वृत्त दिलं होतं. मात्र माधव भंडारी यांचा पत्ता कट करण्यात आला. येत्या 27 मार्च रोजी 5 जागांसाठी ही पोटनिवडणूक होणार असून शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला एक जागा येणार आहे. आज सोमवारी अर्ज दाखल करण्याचा अखेरचा दिवस असल्यानं या दोन्ही पक्षांकडून कुणाला उमेदवारी दिली जाते याकडे सर्वांचं लक्ष आहे. 5 जागांसाठीची ही निवडणूक स्वतंत्र होणार असल्यानं ती बिनविरोध होणार असल्याचं निश्चित मानलं जातंय. भाजपच्या केंद्रीय नेतृत्वानं रविवारी ही नावं जाहीर केली असून या यादीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं वर्चस्व असल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जातंय. यामुळे पक्षासोबत निष्ठावंत राहणाऱ्यांची हीच किंमत का? निष्ठावंतांनी फक्त सतरंजा उचलायच्या का? असा सवाल विचारला जातोय. Bureau report, Maharashtra news 24.